आईले प्लॉटवर येते म्हणलं, कुठे गेली? हॅलो.
हॅलो.
हे कुठे गेल्यास काय? प्लॉटवर आलो इकडे, नवीन जागा घेतल्या तिथं.
प्लॉटवर कशाला गेलाय? प्लॉटवर जाऊ नका, आता ती जागा आपली राहिलेली नाही.
राहिलेलं नाही म्हणजे काय झालंय मग?
इकलो की मी.
का?
का म्हणजे तेवढंच दोन गुंठ माझ्या नावावर केलं तसा मी इकलो, माझं होतं ते.
का
सांगा लागलोय किती दिवस झाले धबधबा फिरून आणा, धबधबा फिरवून आणा, नाव घेण्यास अजिबात फिरवायचं.
मग तुला मी काय म्हणलो, लई पाणी आहे म्हणलं, धबधबा बघायसारखं म्हणलं नाही, वातावरण जरा शांत होते म्हणलं, मग जावे की लेट म्हणलं.
शांत झाल्यावर शांत झाल्यावर बघतात वय? पाणी आल्यावर बघतात का शांत झाल्यावर बघतात?
अगं मग तेवढ्यासाठी ऐकलीस तो?
इकलो मी, रात्रीतनं व्यवहार केला, एका स्टॅम्प रायटरला गाठलो पेट्यावरच्या, सतरा लाखाला व्यवहार केला, सतरा लाख रुपये घेऊन आलो मी.
मग सत्तर लाख रुपये घेऊन गेल्यास कुठं मग?
मी आता सगळं फिरणार आहे. मी जगातलं सगळं समुद्र, अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर, काळा समुद्र, तांबडा समुद्र, काय काय आहे ते सगळं सगळं फिरणार आहे मी.
मग आता कशाने फिरणार ये?
मी एक मामासनी गाठ पडलेलो, ते मामांचं वर्ल्ड रेकॉर्ड आहे, त्यांनी पृथ्वीवर का चालतच नाही, त्यांनी पाण्यात सगळीकडे फिरतात.
हा हम्म मग ते देव मासा आहे का बघ मामा त्यो, का डोकऱ्या मासा आहे बघ मामा, जमिनीवर चाललाच नाही.
अहो ते मामा बोलतात बघा, थांबा.
हे बाळ भिवू नको, आहे मी तुझ्या पाठीशी आहे. काय मला लय अनुभव आहे सगळ्या पाण्यातनं, कुठल्या पण दिशेला सांग, समुद्र कुठं संपते ते तुला सांगतोय मी सगळं. चल समुद्र फिरून आणतो सगळा.
बर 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 म्हणजे समुद्रावर पाणी नाही, तुमच्या अंगात पाणी आहे मामा. तुम्ही आमच्या बायकोला उठवून बसलाय, समुद्रात नाही, तुमच्या अंगात पाणी आहे बहुतेक.
अहो बघा, आता मी काय महिनाभर यायचं नाव काढत नाही, मी सगळं घेतलंय बरोबर, कपडे घेतल्यात, महिनाभर लागणार सगळं वस्तू घेतले, तांदूळ दहा किलो, गहू दहा किलो, जुंधळ दहा किलो, हा सगळं घेतले, हरभरा डाळ, तुरी डाळ, वाटाणे डाळ, फुटाणं, दोन गॅस टाक्या, शेगडी सगळं घेतले, स्टोव घेतलाय.
हम्म. हा अगं बाई, म्हणजे घरात माल भरला नाहीस कर तू त्या नावत नावन चाललेस काय?
आणि सात अंडी पण घेतल्यात बघा, अंड्याचा एक सात अंड्याचा ट्रे घेतलाय, आणि चिकन बिकन खाऊ वाटलं तर चार कोंबड्या पण बांधल्यात संगट.
बर. काय ग बाई, समंदर के लुटरी मधली तू आहेस का ती जॅक स्पॅरोची भन आहेस का काय ते त्यात चाललेस तू आता नावत ना? हा
हे बघा, आलं आलं, लाट आली, लाट आली. अहो देव मासा आला, बघा बघा.
आले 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 त्या लाटेला मला गुंडवून कोणी आवड म्हणाव, गळा आवड म्हणाव. काय राणी कुठे सांगी खरं?
अहो मी सांगायला आलोय, पटना का तुम्हाला? व्हिडिओ कॉल करा मग.
काय व्हिडिओ कॉल करा आता, काय काय फिरणार आहेस तू?
अटलांटिक समुद्र, काळा समुद्र, तांबडा समुद्र, महासागर, पॅसिफिक महासागर, सगळं पाक जगातलं कुठलं कुठलं पाण्याचं ठिकाण आहेत का नाही, जग पृथ्वीवर किती एकाहत्तर टक्के पाणी आहे ना, सगळं पाक फिरून येणार आहे मी.
अम्मा अच्छा, आता एक काम कर, ती झालं का नाही ते तेवढ्यावर समाधान करू नकोस. तांब्यात पाणी असते, तांब्यात जा, तांब्यातनं घागरीत, घागरीतनं वाटक्यात, वाटक्यातनं लोणच्यात, लोणच्यातनं काय काय त्याच्या आईला बिसलरी बाटलीत पण घुस तू. हा तिथं पण पाणी असते, त्यात तुला सांगतो गटरीतनं बिटरीतनं सगळ्यात जा बघ तू.
हो गबसा, तुमचं तोंड बंद करा.
हा
ते माहित आहे का बाहुबलीत सीन दाखवलाय बघा, ते तमन्नाला भेटायला जात असतो तो, तो धबधबा आता इथनं तीन किलोमीटरच राहिलाय बघा, आता तिथं जाणार आहे मी.
हा ते तमन्नाला भेटाय वर चढतोय त्यो.
हा ते भेटायला बघायला जाणार आहे.
अगं माझी तमन्ना ये आम्हाला आई की ग बाई परत.
मग तुम्ही माझी तमन्ना पूर्ण केली नाही ना, मी करणार आहे, जा मी फिरणार आहे सगळं.
होय तुला जलपरिगत पाय पाय सोडून शिपूट आल्याशिवाय घरला येऊ नकोस तू, नाहीतर बुकना उडीन बघ.
मी सगळं फिरून येणार आहे. आता चाललोय इथनं मी अटलांटिक महासागरला चाललोय.
अगं बाई, हा हा अटलांटिक.
हा, इथनं दोनच किलोमीटर आहे.
हा.
अहो, लाट आली बघा, कसली मोठी लाट यायला लागली आहे.
बर. होय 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 तुला लाट आली, मला गाठ आली.
शार्क मासा आला.
तुला दाखवतो तुझी माझ्या बघ. हा, ठेव फोन.